एम एम नानांच्या वाढदिवसानिमित्त अमरापूर फाटीव मैदान अ, भरलं. त्यात नवीन चेहरा उदयाला आला आहे. चेहऱ्याची ओळख घेऊया. सांगा, नाव काय पहिलं तर?
बोळाशंकर, मोरगाव,
कुठं असतो हा नक्की? कुठलं मोरगाव?
गणपतीचं मोरगाव.
बर, चला, अष्टविनायकमधलं एक स्थान मोरगाव, तिथून येतोय. नक्की व- क- विकत आणलेला आहे का क- कशा पद्धतीनं घरचा खोट आहे का काय?
हा आपल्या घरच्याच गायचा खोंड आहे.
अरे वा, तुमचं अभिनंदन करतो. घरच्या गाईचा खोंड शिकवणं आणि एवढ्या मोठ्या मैदानात राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे. कोणाची पैदास वगैरे?
हे येवलेवाडीतल्या अक्षय वालेकरच्या वजीरची.
होय, बर. कुठं कुठं हे ना ह्या जादूगर गुलाल घेतलेत?
बऱ्याच ठिकाणी घेतले. त्या दिवशी नाशिकला
चालू सीझनला सगळीकडे गुलाल आहे.
हम्म.
क्वार्टर फायनलला एक केला होता.
हम्म.
आता त्या दिवशी मुळशीला त्या समीरांना शेलारच्या वासरावर एक केला, नऊ बाराला केला.
हम्म. हम्म.
ह्या सीजनचं त्या दिवशी चांगल्या गाड्यात शिरवळला तीन केला.
हम्म, हम्म. पण मोठं यश ह्या मैदानातच बनवून सगळ्या गाड्या आल्यात, अं, चांगली चांगली पळणार माता.
मोठ्या मैदानात वडगावला तीन नंबर केला होता पाच लाखाच्या मैदानात
पाच लाखाला
हा हा हा
पुष्पाबरोबर.
पुष्पा बरोबर.
हा, म्हणजे एक चांगला चांगला पळणारा बैल.
हां, मोठ्या
पण आता ह्या मैदानात अं, चांगल्या सीमित पळाला, त्यामुळे चर चर्चेत येणार. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, खान कुठला आहे?
डा डावा खांदा, एकच खांदा.
एकच खान पब्लिकनं.
हो, आतून बाहेर.
पब्लिक आतून बाहेरून एकच खांदा.
हो. तुम्ही काय करता?
शेतीच करतो, आपला ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. पुण्याला कांदा नेतो आपण मोरगावातून.
होय, शेतकरी. गाडी स्वतःचीच आहे का?
स्वतःची गाडी.
हो,
होय. किती जणांची टीम आहे? म्हणजे मला लय काय पोरं दिसत नाही.
आम्ही आहेत. नाही, आज जरा लांब होतो ना, पुण्याहून आलो आम्ही, त्यामुळं नाही तर चाळीस पन्नास पोरं असतात दरवेळेस मैदान
मैदान जास्त लांब होतं आणि काल पण मैदान होतं बारामतीला. काल पण बैल पळायला गेलता तिथं.
काल बी पळावला?
हम्म. तिथं गटाला लॉबी झाली, गाडी वासरू तासात गेला.
काल
आजचं मैदान होतं.
पण एवढं पळवू नका सलग सलग.
नाही, काल एकच फेरा झाला होता. वासरं टिकत नाही त्याला जास्त व्हायचं तळे.
हा, तळ जादा.
मग अचानक नियोजन झालं.
हा
त्या नाशिकच्या बादशाची ना आमची तो ना बादशाह बकासूरबर होता
हा
नाशिकला. तेव्हा सीमित आमची घासाघास झाली.
नाशिकला, त्या त्यांना आमच्यात घासाघास झाली होती.
हा, सीमित बरोबर.
हो
हा,
मग त्या घासाघासीच्या हिशोबाने आम्ही म्हणलं हा बैल आपल्याला चालतोय, तर मग रात्री नियोजन झालं अचानक.
बादशाह आणि बोळाशंकर.
हो हो
हम्म.
हे बोळाशंकर नाव का ठेवलेलं आहे?
आपण ह्याचं नाव शंकर ठेवलं होतं, पण समालोचकांनी त्याला म्हणजे त्याला खाली म्हणजे एक पण ठोका मारायला लागत नाही किंवा काय नाही, ते कोणाला मारत
हा,
गरम करायला लागत नाही बैल अजिबात,
नाही, गरम करत नाही,
शहाणा बैल.
शहाणा बैल.
शहाणा बैल एकदम शांत जातो येतो, त्याच्यामुळं बोळा शंकर म्हणून त्याचे.
हा, आपण अं, प्रथम दर्शनी बघितला बोळा असला, पण ॲग्रेसिव्ह बैल दिसतोय हा.
हो,
ॲग्रेसिव्ह आहे का? रागीट?
रागेट, भरपूर रागेट.
तसा एक कासऱ्यावर जातो, तसा एक कासऱ्यावर जातो, पण लय माणसं आली ना मग जरा हे करतो, नाही तर एक कासऱ्यावर बैल.
हा, बर.
त्याचा स- महत्त्वाचा सगळ्यात विषय आहे, तो इथं कुणाला धरून देत नाही.
हा,
आणि माझं छोटं आहे, दोन वर्षाचा मुलगा आहे, त्याला कुठंही काहीच करत नाही. कुठं क- त्याने कसं बी कुठं बी काही बी करू द्या, अजिबात करू नये.
बर.
आणि आमच्या घरच्यांना बी कुणालाच मारत नाही तो.
जास्त वेळ का घेत नाही? कारण फायनल पळायला जायचं असतं. या गुलालात, ह्या मैदानात गुलाल पात्र बैल झालाय मोठ्या मैदानात. पुन्हा एकदा बैलाची ओळख आणि तुमची ओळख सांगा.
बैलाची ओळख अ, बोळाशंकर.
हम्म.
हा बैल अ, दोघा जणांच्या नावा पळतो, म्हणजे समीर शेठ वाडकर दरेवाडी पुणे आणि अजित शेठ जगदाळे म्हणजे मी, आमच्या दोघांच्या नावा पळतो.
हम्म. हम्म. बर, आणि मोरगावात बैल
मोरगावात घरीच असतो बैल आपल्या.
पायरा कोणावर होता आज?
बादशाह.
बादशाह,
बादशाह.
नाशिकचा हो.
हम्म, नाशिकचा बादशाह.
तर चालेल, तुम्हाला शुभेच्छा. अजून एक अ, वासरू मोठ्या मैदानात अ, गुलाल पात्र झालेलं आहे. तर अ, वासराची ओळख सांगा, कुठलाही वासरू नक्की?
मावळ मुळशीतलं आहे.
हम्म.
शिवन्य समीर अण्णा शेलार, योगेश भाऊ साठे, शिवाजी महिपती डाकवे.
हम्म. होय.
हां,
आदत आहे, दुसरा आहे, कसं आहे?
आत्ताच दात लावला आहे, आत्ताच दुसरा झालेला आहे.
हां.
कोरेगावच्या मैदानाच्या दिवशी दात लावला त्याने.
होय.
हम्म, आदत होता.
बरं, विकत आणलेला आहे का क- कसं काय, कुठनं घरच्या गायचं आहे?
नाही, विकत घेतलेला आहे आपण. आदत असताना घेतला होता.
कितीची खरेदी आहे?
त्याचं काय किंमतीचं नाही आहे बरं, आपण घेतला होता, आदत होता.
हां. हां.
आणि आपण सेकंदाला पळवायसाठी घेतला होता.
बर.
म्हणजे आमच्या तिकडं छकडीचा घाट असतात ना सेकंदाचे, त्याच्यात पळवाय घेतला होता आपण.
हां हां. बर.
तिकडेही पळत होता.
हं.
बरं, इकडे जरा जास्त रिस्पॉन्स दिला, मग इकडं पळवाय चालू केलं. आणि आपल्याला जरा इकडची आवड आहे, त्यामुळं पळवित आता मग त्याला इकडंच ठेवलेलं आहे.
हं.
आपले तिकडं पाच सहा बैल आहेच त्याच्यात छकडीला.
हो हो. उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय, खांद कुठला मेन ह्या बैल?
तसा उजवा खांदे.
हं.
बरं, लय आणीबाणी आली कडनी तर डावीला फुल पब्लिकला पण पळतो.
हं. आज अं, पायरा?
पायरा आज आपलाच होता तो जुळेवाडीचा राजा.
हां हां हां.
हम्म, जयवंत काळे यांचा नाही का तो राजा.
बर. हां, बरोबर.
हम्म.
तो एक अनुभवी आणि मोठ्या मैदानाचा आपण म्हणू हा म- पळण्याचा अनुभव त्या बैलाला आहे.
हम्म, आणि आमची गाडी आहे ना मुळशीत पडली होती पहिली, कोंडावळ्यात मैदान झालं होतं आदत बायलाचं, तिथं गाडी पडली होती, तिथं एक नंबर गेलता गाडीने डायरेक्ट.
हम्म. हम्म. बर. आणि आदतमध्ये बी ज- ज्यावेळेस तुम्ही सांगा, आदत तो ज्यावेळेस वासरू होतं त्यावेळेस आदत मैदानाला पळवायचा का ओपनला?
नाही नाही, आपण ओपनलाच पळतो.
हम्म.
नाही, आपल्याला मद अं, आवड म्हणजे ओपनचीच आहे. आणि ओपनच्या मैदानात आदत असून त्याने तीन वेळा एक नंबर केलेला आहे. म्हणजे आमच्या इकडं घोटावड्यात, अं, बेगडेवाडी, हे म्हातेरेवाडीत आणि दारवलीत सगळी मोठाली मैदानं, दीड दीड लाख रुपयाचीच मैदानं.
कुठं कुठं? हम्म. बर. बर, कुठं असतो नक्की हा बैल त्याचं?
आता बैल अं, आपले मावस भाऊ आहेत योगेश साठे, मानमध्ये असतात.
बर.
आणि दाजी आहेत.
हो हो, सगळं परिवारच आलेलं आहे, मानमध्ये असतो.
हा, मानणार.
बर. आता कसं माहिती आहे का, मोठ्या मैदानात असलं की अं, वासरू ठीक आहे, मेन खानशीत त्यांनी सांगितलं डावी डावीनं पळाला, तर ही पायऱ्याचं नियोजन कुणी केलं होतं काय?
पैरा अण्णा आणि मी दोघंच करतो.
हम्म, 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 हम्म. तुम्ही करता.
हम्म.
बर. आता कसं पुढं कसं नियोजन असणार आहे?
पुढं आता एक अं, सात आठ दिवसांनी, म्हणजे आपण पहिल्यापासूनच त्याला आठ आठ दहा दहा दिवसांनी काढतो.
हम्म.
आता बहुतेक अं, बाराला पळन.
हा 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 हा.
हां, बाराला पळन आणि बारा नंतर डायरेक्ट एकवीस.
मोठी टीम दिसते तुमची सगळी.
हा, हे सगळे घरातले आहेत डायरेक्ट, म्हणजे परमनंट माणसं आहेत घरातली.
हां, पेक्षा घरातली म्हणून. बरोबर बरोबर. पुन पुन्हा एकदा अ, वासराची ओळख सांगा, कारण कळू दे मराठाला, नवीन नवीन चेहरा आहे म्हणून म्हटलं.
हे
वासरू कुठून घेतलं?
हं.
हे वासरू आपण आहे ना कृष्णकांत भुतेकर आणि समाधान टकले ह्यांच्याकडनं घेतलेलं होतं जालन्यावरनं, एकदम बारीक होतं.
हं. हं. बर.
आणि ह्या वासराची खासियत अशी आहे की हे चार बैलीमध्ये आणि छकडीचा जो सेकंद काटा असतो त्याच्यामध्ये आणि गटा तीन तीनही क्षेत्रामध्ये ऑलराऊंडर एक नंबर केलेला आहे.
हं. हं. म्हणजे सगळीकडेच पळतोय वासरू. वा, म्हणजे मित्रांनो एक छोटी ओळख अशी सांगता येईल की स कमी वयात सगळीकडं जे बैलगाड्यातले वेगवेगळे प्रकार आहेत त्या सगळ्या प्रकारात पळणारा एक नवीन वासरू. वासराची ओळख सांगा मग, कुठलं वासरू आहे, नाव सांगा आणि मालक कोण जाता जाता.
वासरू आहे ना मावळ मुळशीतले शिवान्य समीर अण्णा शेलार, योगेश भाऊ साठे आणि शिवाजी महिपती डाकवे यांचा आता दुसरा झाला आहे.
हम्म. हां
तसा आदत किंग कॉकटेल नाव आहे त्याचं.
हां कॉकटेल. बरं, ह्या कॉकटेलचा इतिहास काय राहिलेला आहे, कुठं कुठं त्यानं एक नंबर केला तर अगोदर सांगा, त्याचा इतिहास काय राहिलेला आहे?
हा चार बैली मग आमच्या तिकडं घाट भरतात, त्याच्यामध्ये ना अ, चार घाट पहिल्याच झालेला आहे.
हम्म.
सेकंड घाट्याला पण पहिला नंबर काढला आणि त्यानंतर मैदानाला त्याने सलग सहा मैदानं एक नंबर केलेले.
हम्म. हम्म.
त्यामध्ये आ- अण्णांचं तिथं पाखरे आहे, पाखऱ्याबरोबर दोन मैदानं मोठे एक नंबर केले.
हम्म.
नंतरून पिस्टन बावीस अकरा, त्यानंतर दैवत भाऊंचा भवऱ्या बैल आहे आणि आजचा जो जुळेवाडीचा राजा आहे तो एक आहे आणि भोळाशंकर.
हम्म. हम्म. हां, म्हणजे चांगले चांगले.
ह्या.
आणि आज विशेष म्हणजे भोळाशंकरी गुलाल पात्र झालेला आहे. तर पाहू शकता कॉकटेल. एक वासरू, छोटं वासरू आणि मैदान गाजवलं. वासराची ओळख सांगा.
वासराचं नाव लखन आहे.
बर,
अं, मालक अजित अजित शेट बेगडे, गोटावडीतले.
तुम्ही काय त्यांचे चिरंजीव?
मावस भाऊ आहे त्यांचा.
बर, कुठनं घेतलेलं आहे?
नाशिकमधनं घेतले वासरू.
होय, आत्ता कसं आहे? आदत दुसरा
आता सकाळी दात पाडला, आजच होतो.
सकाळीच दात मैदानातच, पण दात लावून चांगलं पळालं.
हो हो, सकाळी मैदान. हो.
होय, आणि चांगलं का पळालं तर त्याचा जोडीदार चांगला होता. जोडीदार होता लक्ष्या, गोटावड्याचा लक्ष्या. लक्ष्या माहिती आहे, बऱ्याचशा मुलाखती मी घेतलेत. मग ही बरं आहे की घरचा साज, पायरा नको, काय नको, वायदी नको, काय नको.
हो, घरचा साज. पायरा नको, काय नको. हो, पहिल्यापासूनच आम्हाला ते म्हणजे पहिली पण एक गाडी पळायची आमची, अं, मिल्काची आणि देवाची.
हां हां हां.
त्यामुळं घरचा साज पहिल्यापासून आवडते, त्यामुळे खरेदी केली होती.
कितीची खरेदी?
ही साडेचार लाख रुपयाची खरेदी आहे.
म्हणजे कमी किमतीत चांगलं चांगलं नजर चांगली आहे आणि चांगली तुम्हाला वस्तू भेटली असं म्हणू.
जेमतेम आहे. हो हो, पहिलंच मैदान आहे, पहिलंच मैदान.
पहिलाच मैदान, पहिलाच मैदानात गुलाल, ते बी एवढ्या मोठ्या.
हो, पहिलंच मैदान. हो हो.
वा, आणि ते बी दात पडून.
सकाळी विचार होता आमचा की नाही आणायचं, पण आता आलोच होतो इथं मैदानावाल्यावरती पाहिलं की दात पाडलाय म्हणून, पण मग म्हणलं आलंच भरून तर हा ना गाडी, पण चांगलं पळालं.
हम्म हम्म चांगलं पळालं.
गटाला पण गाडीला चांगला गॅस होता.
बर, अजून वासरू डावीनं पळते, उजवीनं पळते, खान काय कुठला कड?
दोन्ही खांदी आहे वासरू, पण आज उजवीनेच आणले दोन्ही फेरे.
हम्म हम्म.
दोन्ही खान पब्लिक.
पब्लिक नंबर हां, बरं, पुन्हा एकदा ह्या वासराची ओळख सांगा.
हो, दोन्ही खान पब्लिक. आज पब्लिकने सेमी काढला. अं, लखन.
लखन आहे, लखन गो.
लखन वासराचं नाव लखन आहे.
हां
दाताला आता दुसरा झाला, आजच दात पाडला.
हा, म्हणजे आज आजच दात पडला.
हो, दाताला दुसरा झाला.
हां, आणि मालकाचं नाव, मालकांचे नाव बरं, अजित शेट बेगडे.
अजित शेठ बेगडे.
हो का, ह्यांचा आता लक्ष माहितीच सगळ्यांना, लक्ष घेतलेला आहे आणि लक्षाच्या मुलाखती घेतात. लक्षाबरोबर नवीन वासरू आणलं लखन, आणि एक चांगल्या पद्धतीनं मैदानात पळून गुलाल पात्र झालेला आहे हा नवीन चेहरा लखन. अजून एक नवीन चेहरा जे एम एम नानांच्या वाढदिवसानिमित्त जे मैदान झालं अमरापूर फाटीव, चेहऱ्याची ओळख सांगा.
गुरुबैला नवीन खरेदी आहे.
कुठली?
चाळीसगाव.
होय.
हम्म.
आणि कुणाकडे असतो हा बैल आत्ता?
हा नात्याबद्दल शाहिदबाई मुलांकडे असतो.
होय.
हां, नांदेड सिटीचा भारत.
पायरा कोणावर होता? भारत.
हां,
पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या मैदानात यश का?
पहिल्यांदाच, आज पहिल्यांदाच आणला आहे.
पहिल्याच मैदानात?
पहिलंच मैदान आहे आणि पहिलाच गोलाल आहे.
अरे वा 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 वा.
हां, नवीन खरेदी.
कितीची खरेदी किंमत आहे?
सात लाख एक्कावन्न हजार.
सात एक्कावन्न.
हां, गुरु.
नाव काय आहे? उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
दोन्ही खांदे, दोन्ही खांदे.
दोन्ही खांदे. बरं. आणि पहिल्याच मैदानात तिकडं तिकडं काय काय कसा पळालेला आहे?
पहिलेच मैदान. तिकडे बी पळालेला आहे चांगला.
हम्म, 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 हम्म. बरं, बैल कुठं असतो हा?
नातेपुते.
नातेपुते. आणि बैलाचं नाव?
गुरु.
गुरु. गुरु मित्रांनो गुलाल पात्र झालेला आहे, त्याच्याबरोबर पळाला होता भारत. एक नवीन नंदी गुलाल पात्र झालेला आहे, नंदीची ओळख सांगा.
नंदीची कोरेगावला सेमी एक मध्ये पळायला हसतो नंदी.
नाव?
अं, बादशाह.
बादशाह.
हां.
बर, क कुठं कुठं गुलाल घेतलेत?
अं, तिथं घेतला, मुळशीला घेतला, बावड्यात एक नंबर केला. परत अं, फुरसुंगीत अं, गुलालाचा मानकरी होता.
बर, मालकाचं म मालकाचं नाव सांगा.
परत अं, नाशिकला तीन नंबर केला. मालकाचं नाव स्नेहा सुदाम चव्हाण.
बर
हां, ते मुंबईला असतात.
बर.
हम्म.
आणि हिथं कुणाकडं असतो बैल?
हिथं विराज पवार यांच्याकडे.
होय.
हम्म.
हिथं गाव सांगा कुठलं?
बैल कालगावात बांधाय असतो बैल.
बांधा असतो.
हम्म.
चालेल.
हम्म.
उजवीनं पळतोय, डावीनं?
दोन्ही खांदी फिट्ट बैल, जेवढं पब्लिक तेवढा बैल पळणार.
बर,
हां, जेवढं प त्याला पब्लिकची सवय आहे.
चालेल.
हां.
मी जास्त वेळ घेत नाही कारण पळायला जायचे. तुम्हाला ऑल the best.
हां, धन्यवाद.
सांगा नवीन नंदीची ओळख.
ह्यो तांडव, नाशिक, जय पराजय ग्रुप.
तांडव.
बर, आणि कुठं असतो हा बैल?
नडशीत असतो माझ्यापाशी,
नडशीत असतो अमित पाटलांच्या पाशी.
हा, होय.
अमित पाटील, नडशी.
माझ्यापाशी असतो.
हो.
कुठं आलं नडशी?
सह्याद्री कारखान्यापाशी,
कुठं सह्याद्री?
सह्याद्री कारखान्यापासून एक किलोमीटर खाली,
कराडमध्ये ना?
हो.
कराडामध्ये, तालुका कराड.
हां, नडशी.
हो.
कुठं कुठं यानं नंबर घेतलेत?
आता भाग्यनगरला एक नंबर केला आहे,
आता.
हम्म.
कवट्यात चार नंबर झाला, त्याच्यावर परत अं, बोरला पण पळाला, बोरला तीन नंबर गेला त्यानं.
उजवीनं पळतोय, डावीनं पळतोय?
उजवीनं डावीनं दोन्ही खाली पोहतो बैल.
होय, पब्लिक ना?
पब्लिकना दोन्ही बिनजोडला फुल डावीनं बैल पोहतो, पण आता तीन फेऱ्यात कंटिन्यू उजवीनं आणलाय बैल.
हां, बरं, जास्त वेळ घेत नाही, पळायला यायचे. अं, बैलाची ओळख सांगा.
जय पराजय ग्रुप नाशिक, प्रशांत सर मोगल यांच्या मालकीचा बैल आहे हा. आपल्यापाशी सांभाळायला असतो तांडव.
तांडव. गुरु असायचा, ह्यांचा गुरु होता का?
गुरु गुरुच्याच तालमीतला बैल हा.
गुरु. बरं, मित्रांनो, नाशिकचा गुरु अं, प्रसिद्ध होता, इथं अनेक मैदानात धुमाकूळ घातलेला बैल, त्याच्याच दावणीचा.
त्याचा दावणीचा पकड आहे
बरं, सांगा बैलाचं नाव. तांडव.
तांडव.
तांडव. चालेल चालेल, all the best. Thank you.